हाय हॅलो नमस्कार, welcome back to our channel. Me Vrushali Kadam तुम्हा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरच्या एका नवीन व्हिडिओमध्ये खूप स्वागत करते. तर आज सकाळ सकाळी भेंडी बनवली होती. खूप दिवसांनंतर मला अशी मसाले भेंडी खायची होती, मग तीच बनवली होती. म्हटलं तर हॉटेलवरती असंच डबा घेऊन जावं आणि तिथंच जेवण करावं. आद्याला तर स्कूलला सोडलं होतं आणि घरातली भरपूर अशी कामे राहिली होती. मग म्हटलं आधी डबा भरून घ्यावा, कारण खूप वेळा असं झालं आहे की मी भाजी बनवते आणि मला हॉटेलवरती न्यायची असते. कामाच्या गडबडीत, जायच्या गडबडीत हॉटेलवरती मी आहे अशी भाजी घरीच विसरून जाते आणि मग ती घरीच राहते. त्यामुळे पहिल्यांदा डबा भरून घेतला आणि म्हटलं डबा भरून बॅगमध्ये ठेवावा म्हणजे लक्षात राहील. पण त्यानंतर ना माझं कॅन्सल झालं होतं हॉटेलवरती जायचं, पण ते मी पुढं पुढे सांगेलच, कारण घरात खूप म्हणजे खूप पसारा पडला होता. पहिली गोष्ट म्हणजे घरात कपडे पडली होती खूप धुवायची. त्यानंतर ना खूप उशीर पण झाला होता. आज विकी म्हणला की ठीक आहे मग तू तुझी कामे आवरून ये, आणि माझे कामे आवरायला मी मग मग टंगळ मंगळ करत बसले. असं जर मला टाईम फिक्स असतो ना की अकरा वाजेपर्यंत आपल्याला हे सगळं आवरायचं आणि जायचं आहे, तोपर्यंत माझे हात खूप फास्ट चालतात. जेव्हा विकी म्हणला की ठीक आहे तुझी कामं आवरून ये, मग कामं कधीही आवरू शकतात. त्यामुळे मी हा निवांत करायला लागले आणि मग घरीच थांबले. आणि मग दुपारी मग अशी छान अशी अंड्याची पोळी आणि चपाती खाल्ली, कारण मी नाश्त्याला जेव्हा सकाळी सगळी कामे झाल्यानंतर भूक लागली होती तेव्हाच मी भेंडी आणि चपाती खाल्ली होती. आणि मग दुपारी पुन्हा भूक लागल्यानंतर छान अशी मोठी अंड्याची पोळी खाल्ली, त्याच्यामध्ये आद्यानं मी जेवण केलं. आणि सगळ्यात न आवडीचं काम म्हणजे माझे हे कपडे धुणे, ते सगळ्यात मी शेवटी केलं आज, कारण मला कपडे धुवायचा खूप कंटाळा येतो, मला नकोच वाटतं. आंघोळ वगैरे करून पाण्यातून बाहेर आलं ना परत पाण्यात जायला नको वाटतं. आणि लहानपणी कपडे धुवायला एवढे आवडायचे ना की मध्ये मध्ये करायचो आम्ही साबण लावायला, कपडे धुवायला, आणि आता तेच काम आवडत नाही. जेव्हा आपण लहानपणी हे सगळं करायचो काम आहे तेव्हा आपल्या घरातले असे म्हणायचे की हा मोठ्यापणी तुला हेच करायचं, जेव्हा करायची वेळ येईल तेव्हा तू करणार नाही. आणि आता समजतंय की ते असं का म्हणतात. खरंच यार खूप कंटाळा येतो, नको वाटतात ही सगळी कामे. म्हणजे एक दोन दिवस करायला ठीक आहे, कधीतरी नवखं काम करायला भारी वाटतं, पण रोज रोज तीच कामे करायला लागलं ना मग कंटाळा येतो त्या सगळ्या कामांचा. आणि असंच होतं. आणि नंतर ना आपल्याला नाईलाज असतो, कारण ते सगळी कामे करावीच लागतात, कारण आपल्याशिवाय करणारं पण कोण नसतं. त्यामुळे ही सगळी कामे करावीच लागतात. आणि आज त्याच्यामुळेच माझे कपडे मी अक्षरशः दोन अडीच वाजता धुतलेली आहेत. आणि त्यात नंतर नंतर पावसाचंच वातावरण झालं आणि कपडे अजिबातच वाळलेले नाही आहेत. पण कपडे धुवायचा कंटाळा केला की असंच होतं. आणि मला खरंच कपडे धुवायचा खूप कंटाळा येतो. वॉशिंग मशीन घ्यायचा विचार करते आहे मी, पण आधीच आम्ही राहतो रेंटच्या घरामध्ये आणि त्यात सफिशियंट जागा बाथरूममध्ये नाही आहे, त्यामुळं ती टाळते आहे मी वॉशिंग मशीन घ्यायची. पण बघू, जर जास्तच लोड यायला लागला आणि खूपच जास्त कंटाळा करायला लागले मी कपडे धुवायचा, तर मला तर घ्यावीच लागणार आहे, कारण कपडे तर धुवावीच लागणार. त्यामुळे बघूयात आता पुढे काय होतं आहे. त्यानंतर ना ढीगभर भांडी घासली. दरवेळी मी भांडी घासता घासताना तुम्हाला व्हिडिओ दाखवते, मग म्हटलं आता भांडी घासताना व्हिडिओ नको दाखवायला. त्यानंतर मी किचन क्लीन करायला घेतलं, कारण सकाळची खूप धावपळ असते, पटापट सगळी कामे करायची असतात, त्यामुळे सांडामांड खूप होते. आणि आज तर जरा थोडीशी भेंडी वगैरे काय काय भाज्या केल्या होत्या दोन तीन, म्हणजे सकाळी आद्यासाठी डब्याची भाजी, त्यानंतर चपाती, त्यानंतर परत आम्हाला भेंडी, त्यामुळं खूप तेलकट वगैरे सगळं झालं होतं. बरेच दिवस झालं असं घासून वगैरे किचन धुतलं नव्हतं, नसते पुसून घेत होती.
म्हणलं आज चला वेळ आहे तर भरपूर असं घासून वगैरे किचन धुयात म्हणून असं डीप क्लिनिंग माझी अशी चालली होती. आधीचे मी ना आत्ता आत्ता ना तीन चार दिवस झालं मी आधीचे व्लॉग बघत होते. जेव्हा मी फलटणला होते, घरीच असायचे ना, तेव्हा घरातलीच कामाचे व्लॉग तुमच्यासोबत पोस्ट करायची. मग ते व्लॉग मी बघत होते आणि इतकं भारी वाटलं ना, म्हणजे तेव्हा असं वाटायचं की मला जॉबला जायचं आहे, मला बाहेर स्वतःच काहीतरी करायचं आहे. आणि आता जेव्हा करते तेव्हा त्यातनं असं वाटतं एक दिवस सुट्टी मिळावी, अशी घरातली छान अशी कामे करावीत. आणि त्यामुळे आज मी अशी सुट्टी काढलेली आहे आणि घरातली कामे करत आहेत. तेव्हाचे व्लॉग बघायला खरंच खूप मजा येते. मी अक्षरशः एका दिवसात चार तीस चाळीस व्लॉग तर लास्ट मागचे बघितलेच असतील, म्हणजे जे लाँग व्हिडिओ, शॉर्ट व्हिडिओ ते सगळे कशाप्रकारे मी कामं करायची. तेव्हा कुठून एनर्जी यायची मला कळतच नाही एवढं सगळं कामं करायला. मी सारखी डीप क्लिनिंग करत बसायची, सारखे भांडी घास, कुठं जाळ्या काढ, कुठं कपड्याच्या घड्या घाल, असं किती काय काय कामं करायचे. आणि आता मला खूप आळस भरतो, कारण हॉटेलवरती जायचं असतं, घाई गडबड असती, त्या घाई गडबडीत कशी तरी कामे आवरायची असतात. त्यामुळं घरातल्या जास्त शूट करायला पण वेळ भेटत नाही आहे. आणि आजकाल माझं आयफोनचं स्टोरेज सारखंच फुल होतं आहे. किती व्हिडिओ डिलीट केले, किती काय झालं तरी स्टोरेज फुलच दाखवतं. काय करू ते समजत नाही आहे. आणि त्यात माझी चार्जिंगची वायरसुद्धा त्याची तुटलेली आहे, त्यामुळे ते सुद्धा त्रास देतं आहे. त्यामुळे शूट करायला जास्त हेच भेटत नाही आहे. बघू आता ते जरा नीट करून आणेल आणि मग तुमच्यासोबत छान छान व्हिडिओ परत पोस्ट करेल. आणि बघा किचन क्लीन झाल्यानंतर ना जो सुकून मिळतो ना ते सांगू शकत नाही. किचन हा सगळा क्लीन केला. आद्या आली, आद्या मला म्हणाली भूक लागली, मग परत शिरा करायला लागला मला त्या किचनवरती. क्लीन केलेल्या किचनवरती लगेचच काय करायचं असेल ना मला खूप जीवावर येतं. त्यानंतर ना आम्ही टीचर टीचर खेळत बसलो, छान असं गॅलरीत आलो. गॅलरीतून तिला खाली मुले खेळत होती ती दिसली, मग तिला घेऊन त्यांच्यासोबत खेळायला गेली थोडा वेळ आणि मग वरती आले. ती नाहीच म्हणते मुलांसोबत खेळायला जायला, स्कूलमध्ये कशी खेळत असेल मला माहीत नाही, पण आमच्या अपार्टमेंटच्या खाली जी मुलं आहेत छोटी छोटी त्यांच्यासोबत खेळायला नकोच म्हणते ती. तरी पण मी ती तिच्यासोबत गेले, थोडा वेळ तिला त्यांच्यात खेळवलं आणि त्यानंतर न वरती आले आणि स्वयंपाकाला लागले. स्वयंपाकात पण काय करू ते समजतच नव्हतं. आज मी फुल डे हॉटेलवरून सुट्टी घेतली होती, सकाळी पण नव्हती गेली आणि संध्याकाळी पण नव्हती गेली. मला थोडंसं असं घरे घरेलू टाईप लाईफ जगायचं होतं, त्यामुळे छान स्वयंपाकाला सुरुवात केली. स्वयंपाकाला आधी काय करू ते सुचत नव्हतं. मग विकीची अंडी दिसली जी डाईटची फ्रीजमध्येच होती, म्हणलं चला अंडा करी बनवावं. सकाळी एकतर अंड्याची पोळी बनवली होती मी त्याचीच, आणि आता परत अंडा करी. आणि कारण ह्यावेळेसच त्याने एक्स्ट्रा अंडे आणून ठेवलेले आहेत, नाही तर तो एक्स्ट्रा अंडे अजिबात आणून ठेवत नाही. त्याला माहिती आहे एक्स्ट्रा अंडे घरात असले की असेच भाजीवारी कुठे अंड्याच्या पोळीवारी संपून जाते. पण यावेळेसच काय झालं होतं, काहीतरी आषाढी एकादशी होती आणि त्याला माहीतच नव्हतं आणि त्यांनी अंडे आणली, मग तशीच ती फ्रीजमध्ये पडून राहिली होती, मग त्यासाठीच अंडी शिल्लक होती, नाही तर तो एक्स्ट्रा अजिबात आणत नाही. त्यानंतर ना मग अंडा करी करायचंच ठरवलं. छान अंडा करी केली आणि भाकरी मी गेल्या वेळेस मी तुम्हाला दाखवलं एका व्हिडिओमध्ये की तव्यावरच दोन्ही साईडनं भाजली होती, अजिबात व्यवस्थित भाजली गेली नव्हती. म्हणून यावेळेस मी ठरवलं होतं बाबा तव्यावरती नाही भाजायचं, कारण आज एकतर इतकी भूक लागली होती, त्यात चांगली जर भाकरी नसती ना भाजली गेली मग खूपच मूड ऑफ झाला असता. मग छान अशी गॅसवरच भाकरी भाजली आणि छान स्वयंपाक तयार झाल्यानंतर ना पहिल्यांदा जेवण केलं पोटभर. कसा वाटला ब्लॉग सांग.